काढलेले आहेत. कोण हे आरोपी आहेत आणि काय कशा प्रकारचे?
छत्रपती संभाजीनगर शहरामधील माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार सर तसेच DCP Ratnakar Navale sir यांच्या आदेशानुसार आम्ही आमच्याकडे असलेल्या बेगमपुरा पोलीस ठाण्याकडील तपास यामधील आम्ही आरोपीची लिंक लावली असता आम्हाला आरोपीकडून माहिती भेटली की जवळपास या ठिकाणी असलेले आमच्यासोबत असलेले आरोपी कल्पेश अग्रवाल हा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये मुख्य सप्लायर आहे. तो आपल्या शहरामध्ये ड्रग्सचं सामान सर्वात सर्वात जास्त प्रमाणात इकडे सप्लाय करत होता. त्यानुसार आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशेखोरीचं प्रमाण वाढलं आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी असलेले लोक नशेचं प्रमाण कमी करण्यासाठी आपण या ठिकाणी अहोरात्र सर्व मेहनत घेतो. त्यामुळं आपण या लोकांना नशेचे प्रमाणामुळे काय वाईट परिणाम होतात लोकांवर हे यांना जाणीव झाली पाहिजे. तसेच आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नशेचं प्रमाण वाढलं होतं, त्यामुळे आम्ही या आरोपीला अटक करून याच्यामुळे आम्हाला समजलं की आपल्या हद्दीमध्ये जे ज्ञानेश्वर यादव उर्फ माऊली हा मुख्य या ठिकाणी विक्रेता असून त्याचा आम्ही शोध घेण्यासाठी या ठिकाणी आलो असता आजपर्यंत आतापर्यंत आम्हाला तो मिळाला नाही, तो कुठेतरी फरार आहे. या आरोपीला घराचा त्यांचा पत्ता माहिती आहे, त्यानुसार आम्ही त्यांचा शोध घेत आहे. या आरोपीकडून आम्हाला माहिती भेटली की जवळपास 18,360 सिरपच्या बॉटल मिळाल्या आहेत, त्याचा आम्ही तपास करत आहोत. अजून यांच्याकडूनच आपल्याला माहिती भेटली की यांनी गुजरात आणि अहमदाबाद या राज्यातून हे सिरपच्या बॉटल आणून आपल्या संभाजीनगर शहरामध्ये वाटप करत होते. त्यानुसार आम्ही त्यांचा तपास करत आहोत.